जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. बापरे, आज तर पूर करेल मला वाटतं, पूर पूरच करेल असं वाटत आहे. बापरे, ती तिकडे बघा छत्री घेऊन जात, छत्री पण आहे आणलेला आहे. जोरदार सुरुवात झाली पावसाला. ते छत्री घेऊन जात. तर मित्रांनो, सकाळी कामाला जाणार होतो, पण आता काय माहीत नाही. अं, सात वाजून जास्त झालेले आहे, म्हणजे साडेसात वाजलेले आहे. अं, तर कामाला जाता येईल माहीत नाही. पाऊस लागला सकाळी सकाळी भरपूर, फार पाणी लागलं आहे. तर मित्रांनो, सकाळी सकाळी आला होतो रॉकडवर कामावर, पण नंबर नाही लागला आहे, बोलून जाय पडत आहे.